राजकारण, समाजकारण आणि धर्मकारण या तिन्हींचा त्रिवेणी संगम इतिहासामध्ये ज्या व्यक्तिमत्वामध्ये आपल्याला पाहायला मिळतो त्या म्हणजे राजमाता अहिल्यादेवी होळकर. या अहिल्यादेवी होळकर यांच्या राजकारणाचा आणि समाजकारणाचा जो पाया होता तो आधारभूत पाया म्हणजे अध्यात्म. आणि या अहिल्यादेवी होळकरांची तीनशेवी जयंती येते आहे. हा विषय केवळ महाराष्ट्राच्या अस्मितेचा, प्रेरणेचा किंवा स्वाभिमानाचा नाही आहे, तर तो संबंध अखिल भारतीयांच्या अस्मितेचा, प्रेरणेचा, संस्कृतीचा आणि धर्माचा फार मोठा उत्सव आहे. आणि हा उत्सव म्हणून कुठेतरी कोणत्या तरी चौकटीत बंदिस्त करायचा, कोणत्या तरी स्वार्थी कारणामध्ये त्याला बांधायचं, म्हणजे एवढ्या महान व्यक्तिमत्वाला आपण कुठेतरी त्यांच्या उंचीला कमीपणा आणण्याचा प्रयत्न करतोय का? राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती निमित्त जर पन्नास हजार धनगरी ढोल पुण्याच्या रेसकोर्स मैदानावर वाजवले जाणार असतील, याची नोंद गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये होणार असेल आणि जर याला देशाचे गृहमंत्री, देशाचे या राज्याचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री हे येणार असतील आणि केवळ आम्ही अजित पवार यांना आमंत्रण देणार नाही असं जर आयोजन करते म्हणत असतील तर त्या गोपीचंद पडळकर यांच्यापेक्षा त्या भाजपाची ती संकुचित मनोवृत्ती, ते भाजपच्या राजकारणाचं सूत्र म्हणजे एवढ्या मोठ्या राजमातांचा तो जयंती उत्सव एकीकडे हा राजकीय कार्यक्रम नाही असं पडळकर म्हणतात. गोपीचंद पडळकर यांच्याकडे आता एक धनगर समाजाचा नेता म्हणून आपल्याला पाहता येणार नाही, ते भाजपाचे नेते आहेत. कारण भाजपामध्ये कोणत्याही जातीच्या नेत्याला स्वातंत्र्य नसतं आणि नाही, त्यांच्याकडे एक सामाजिक, एक धार्मिक नेता किंवा एक भाजपचा नेता म्हणूनच बघितलं जातं, एका जातीचा म्हणून बघितलं जाणार नाही ना आता यापुढे, कारण भाजपामध्ये ती गोष्ट चालत नाहीये. मग जर हे पडळकर जे काही संकुचित वृत्तीनं बोलले ते भाजपची वृत्ती आहे, देवेंद्र फडणवीसांची वृत्ती आहे का? कारण ह्या राष्ट्रमाता या अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त आपण जर त्यांच्याच उंचीला, त्यांच्याच कार्याला, त्यांच्या अस्मितेला, कुठेतरी त्यांच्या संस्कृतीला गालबोट लावणार असू आणि हा कार्यक्रम राजकीय नाही म्हणून अजित पवारांना मी बोलवणार नाही असं म्हणणार असू, तर अजित पवार हे राजकीय दृष्ट्या सवर्ण ठरतात सत्तेसाठी भाजपला.
आणि तेच पवार सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमासाठी बहिष्कृत आणि अस्पृश्य ठरतात की काय? याचा अर्थ बारामतीकर पवारांना राजकीयदृष्ट्या स्पृश्य ठरवलं जात आहे, सवर्ण ठरवलं जात आहे, परंतु सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या त्यांना अस्पृश्य, त्यांना बहिष्कृत करण्याचा कट कारस्थान इथं रचलं जात आहे का? पुण्याचे पालकमंत्री असलेले पवार पुण्याच्या प्रत्येक वा विकासाच्या जडणघडणीमध्ये सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक पुण्याच्या प्रत्येक वाटचालीमध्ये या पवारांचा, पवार कुटुंबियांचा फार मोठा वाटा आहे हे कुणीही नाकारणार नाही. आणि त्या पुण्याच्या पालकमंत्री असलेल्या अजित पवारांच्या ज्या जो बालेकिल्ला म्हणावा असा हा पुणे जिल्हा, आणि त्या पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात मोठ्या मैदानावर पन्नास हजार धनगरी ढोल वाजवून मोठं रेकॉर्ड करायचं आहे, अहिल्यादेवी होळकरांचा गुणगौरव करायचा आहे आणि कुठेतरी या कार्यक्रमामध्ये एक संकुचितपणा, एक सामाजिक आणि सांस्कृतिक दृष्ट्या केवळ अहिल्यादेवी होळकर यांना कुठेतरी चौकटीत बांधण्याचा जो प्रयत्न केला जातोय तो प्रयत्न भाजपाकडून केला जातोय का? हे आयोजक असलेले गोपीचंद पडळकर यासाठी सर्वस्वी जबाबदार आहे. तसं पाहिलं तर हे नितेश राणे असतील, हे गोपीचंद पडळकर असतील, अथवा ते खोत असतील, अथवा त्या राणा असतील, यांना जी बक्षिशी मिळते ना राजकारणामध्ये ती केवळ आणि केवळ पवार कुटुंबाचं राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या जेवढं खच्चीकरण करता येईल तेवढ्यासाठीच त्यांना एक कामगिरी दिलेली जाते की दिली जाते. आणि जेवढं काही त्यांची मानहानी पदोपदी कुठे कुठे करता येईल ते मग अगदी खालच्या पातळीवर जाऊन करता आली तरी ते मागे पुढे पाहत नाहीत. मग त्याचं बक्षीस त्यांना मिळणार असेल आणि एकीकडे दुसरीकडे जर भाजपा म्हणत असेल की आम्ही जात पाहत नाही, आम्ही जाती आमच्यासाठी गौण आहेत, आम्हाला सर्व एकच आहेत, तर मग सर्व एक असलेल्या भाजपासाठी राजकीयदृष्ट्या स्पृश्य ठरणारे आणि सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीमध्ये चालत नाहीत. कारण गोपीचंद पडळकर हे भाजपा आमदार आहेत आणि ते आयोजक जरी असले तरी त्यांचे प्रमुख या नात्यानं देवेंद्र फडणवीस यांच्यावर फार मोठी जबाबदारी आहे. आता जर देशाचे गृहमंत्री येणार असतील राज्याचे मुख्यमंत्री येणार असतील, दुसरे उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे येणार असतील आणि त्या कार्यक्रमामध्ये जाणीवपूर्वक अजित पवार यांना बाजूला ठेवलं जाणार असेल तर यामध्ये अहिल्यादेवी होळकर यांचा गुणगौरव कसा वाढणार आहे? गोपीचंद पडळकर हे कशा पद्धतीने अहिल्यादेवी होळकर यांचा अशा पद्धतीने सन्मान वाढवणार आहात का आपण? आपण भाजपा आमदार आहात, आता तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, त्यापेक्षा तुम्ही ज्या महामानव असलेल्या किंवा ज्या राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती फार मोठ्या दिमाखात आणि मोठ्या पद्धतीमध्ये साजरी करण्यासाठी परिश्रम घेत आहे, त्या कुठंतरी हे करत असताना तुमची जी कोती वृत्ती आहे ती कुठंतरी जी संकुचित भावना आहे ती कुठंतरी अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याशी, अहिल्यादेवी होळकर यांच्या त्या व्यक्तिमत्वाशी आणि त्या गुणगौरवाशी कुठंतरी मेळ खातच नाही, अजिबात मेळ खात नाही. म्हणून आता यापुढे तरी किमान आपण सामाजिक लाज नक्की ठेवाल, कारण काही गोष्टी आपण ज्या करतो की ह्या अहिल्यादेवी होळकर ही तुमची मक्तेदारी असू शकत नाही. तुम्ही भलेही आयोजक असाल, अहिल्यादेवी होळकर या महाराष्ट्राच्या प्रत्येक घराच्या आहेत, प्रत्येक कुटुंबाच्या, प्रत्येक समाजाच्या, प्रत्येक समूहाच्या, नव्हे संबंध देशाच्या अहिल्यादेवी होळकर आहेत. म्हणून केवळ अहिल्यादेवी होळकर या कार्यक्रमाला कुणी यायचं कुणी नाही यायचं, आयोजक म्हणून तुम्ही हे स्वातंत्र्य तुम्हाला हे अशा पद्धतीचं नाही आहे. कारण ते जो खरा अनुयायी असतो, जो म्हणजे ज्या आध्यात्मिक असलेल्या, ज्या सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या अहिल्यादेवी होळकरांनी जे उच्च दर्जाचं कार्य केलं त्याला कुठेतरी ही अशी वृत्ती, कोत्या मनाची वृत्ती कुठेतरी गालबोट लावते आणि कुठेतरी ह्या जेवढे ऐतिहासिक महामानव आहेत त्यांच्या कार्याचा गुणगौरव गुणगौरव करत असताना आपण कुठेतरी चुकतो आहोत का? जर अमित शहा येणार असतील आणि खरोखर जर आता देवेंद्र फडणवीस येणार आहेत, दुसरे उपमुख्यमंत्री येणार आहेत आणि अजित पवार जर त्या कार्यक्रमाला जर नाही गेले तर काय संदेश जाणार आहे? तो समाजासाठी कोणत्या अस्मितेचा, कोणत्या प्रेरणेचा? मग रेकॉर्ड करायचंय, तो एक सांस्कृतिक कार्यक्रम आहे, का अहिल्यादेवी होळकरांचा गुणगौरव करण्यासाठी करताय का तो राजकीय कार्यक्रम करताय? जरी तुम्हाला तो राजकीय नसेल वाटत, परंतु प्रत्येक महामानवाच्या आड दडून राजकीय स्वार्थ साधण्याच्या ज्या वृत्ती सध्या बळावलेल्या आहेत ना, त्या कुठंतरी त्याला आता आळा बसण्याची गरज आहे. म्हणजे खरोखर या महाराष्ट्रातील राजकारणाचा, या सत्ताकारणाचा अगदी जातीय आणि सामाजिक दलदल या महाराष्ट्रामध्ये वाढलेली आहे आणि ती दलदल आता कशी कमी करणार आहोत? जर सरकारमध्ये सत्तेमध्ये एकत्र असलेलेच जर ती दलदल वाढवणार असतील तर ती दलदल कमी करण्याचं आता खरोखर जबाबदारी ही तुम्हा आम्हावर येऊन पडलेली आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.